नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर आपल्या चॅनलवरती RTE 25% प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत दिली जाते. तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती आणि मदत मिळून जाईल. तर आपण कालच व्हिडिओ प्रसिद्ध केला होता. तर याच्यामध्ये 4 तारखेपर्यंत ही मुदत शाळा नोंदणी करता होती आणि हॉलिडेज असल्यामुळे पोर्टलवरती कोणताही बदल करण्यात आला नव्हता. आज ॲडमिशन शेड्यूल या टॅबवरती क्लिक केला असता तुम्हाला येथे पाहू शकता की शाळा नोंदणी करता येथे रेग्युलर सिलेक्शन लिस्टमध्ये पुन्हा 7 तारखेपर्यंत म्हणजे 7 जानेवारीपर्यंत म्हणजे 2 दिवस मुदत ही वाढवण्यात आलेली आहे. आता अपेक्षित आहे की शाळा नोंदणी याच्यामध्ये पूर्ण होईल आणि याच आठवड्यामध्ये येत्या काही दिवसांमध्ये फॉर्म नवीन जे आहे ते सुरू होण्याची शक्यता आहे. आता ही मुदत 2-2 दिवसांनी वाढवण्यात आलेली आहे. पूर्वी ही मुदत 4 दिवसांनी वाढवण्यात आली होती. आता ही शेवटचीच मुदत असण्याची शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. तर लक्षात घ्या, 7 तारखेपर्यंत तरी ऑनलाईन फॉर्म सुरू होणार नाही आहेत. 7 तारखेनंतर या संदर्भातली माहिती पोर्टलवरती प्रसिद्ध केली जाईल. अशा प्रकारे अजून येथे ऑनलाईन ॲप्लिकेशन शेड्यूल आलेलं नाही आहे, याची संपूर्ण माहिती शेड्यूल आल्यानंतर आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे अशा प्रकारे RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात इतर माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात आले आहे, ते तुम्ही पाहून घ्या. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.